ज्यांना कोणाला रोज रोज पिवळी डाळ, लाल डाळ खाऊन कंटाळा आला असेल तर ही एकदा नक्की ट्राय करा. आणि कोण कांदा लसूण खात नाही तर त्यांच्यासाठी फारच चांगला ऑप्शन. एका पॅनमध्ये पहिल्यांदा आपण 1 चमचा तांदूळ, अर्धा चमचा उडीद डाळ चांगलं भाजून घ्यायचं 2 मिनटं आणि त्याच्यानंतर पाव चमचा मेथीदाणे टाकून भाजून घ्यायचं. मेथीदाणे अगोदर टाकायचं नाही, नाही तर जास्त भाजल्यामुळे पदार्थ आपला कडू बनतो. मग थोडीच परतून घ्यायची. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊन ते बारीक वाटून घ्यायचं. एका भांड्यामध्ये 4 चमचे तेल टाकायचं, त्याच्यामध्ये मोहरी, पाव चमचा मेथीदाणे आणि कढीपत्ता टाकून जरासा भाजून घ्यायचं. आता मी 2 बटाटे घेतले, त्याची साल काढून असे उभे चिरून घेतले आणि दोनदा पाण्याने स्वच्छ धुवून त्याच्यातलं पाणी चांगलं काढून घेतले. आता त्या फोडणीमध्ये हे बटाटे घालून घ्यायचं, परतून घ्यायचं आणि एक अर्धा ग्लास पाणी घालून 5 मिनटं अर्धवट बटाटे शिजून घ्यायचे. जे आपण उडीद डाळ तांदूळ वाटलेले होते त्याच्यातच अर्धी वाटी ओलं खोबरं, 7 ते 8 बेडगी मिरच्या, मिरच्या नसतील तर तुम्ही लाल तिखट पण वापरू शकता, पाव चमचा हळद, 1 चमचा धने आणि 1 चमचा चिंच थोडं पाणी घालून बारीक मिक्सरला वाटून घ्यायचं. आता बटाटे अर्धे शिजलेले आहेत, तो मसाला त्याच्यामध्ये घालून तुम्हाला किती घट पाहिजे, पातळ पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता. आता मी ही उडद बटाटा मेथी भातासोबत खाणार आहे म्हणून थोडी पातळच करून घेत आहे. आता त्याच्यामध्ये मीठ घालायचं, 2 चमचे गूळ घालायचं आणि चांगली ही उडद मेथी आमटी 5 मिनिटे शिजवून घ्यायची. इतकी भारी लागते, तुम्ही ही भातासोबत चपातीसोबत खाऊ शकता. आणि हो, चिंच आणि गूळ तुमच्या चवीनुसार घालू शकता. कशी वाटली नक्की सांगा उडद मेथीची ही आमटी.